Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
आणि त्यामुळे अशा राष्ट्रवादीबरोबर आम्ही nawab malik यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीशी आम्ही युती करू शकत नाही.
nawab malik यांच्यावरती गंभीर अशा प्रकारचे आरोप आहेत आणि त्यांच्याबरोबर कोणतीही युती भारतीय जनता पार्टी करणार नाही.
जी भारतीय जनता पार्टीची जी भूमिका असेल तीच भूमिका आमची असणार आहे.
मुंबईचा महापौर महायुतीचा आणि तो मराठीच असेल याबद्दल शंका निर्माण करण्याचं कारणच नाही.
बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये महायुतीच्या घटक पक्षांची आज चर्चा सुरू झालेली आहे. सर्वप्रथम Republican Party of India Athawale गट यांच्यासोबत फार चांगली चर्चा झालेली आहे आणि आता भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना अशा दोन्हीकडचे चार चार नेते या ठिकाणी बसून चर्चा झालेली आहे. दोनशे सत्तावीस वॉर्डांवरती महायुतीचा उमेदवार कसा जिंकेल, या ठिकाणी निवडणूक इलेक्शन मॅनेजमेंटच्या दृष्टिकोनातून कशा प्रकारे ही निवडणूक पुढे न्यायची आहे आणि कसा हिंदुत्वाचा भगवा झेंडा मुंबईच्या महानगरपालिकेवरती फडकवून भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि रिपाई महायुतीचा महापौर मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये विराजमान करण्याचा निर्णय हा मुंबईकरांनी केलेलाच आहे. येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण निवडणुकीची प्रक्रिया ही कशी करायची या संदर्भामध्ये अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही चर्चा झालेली आहे आणि प्राथमिक सर्व चर्चा या पूर्ण झालेल्या असून डिटेल्ड मायक्रो मॅनेजमेंट करण्याकरता आणि संपूर्ण पुढच्या एक महिन्याचं प्लॅनिंग करण्याकरता आम्ही पुन्हा भेटणार आहोत.
सर, दोन्ही पक्षांकडून शंभरहून अधिक जागांचा दावा केला जातोय, तर कशा प्रकारे मग हे सूत्र ठरणार आहे? निकष काय असेल?
अशा कुठल्याही प्रकारचा दावा हा कुणीही केलेला नाही. दोनशे सत्तावीस जागांवरती महायुती लढेल, महायुती म्हणून आम्ही ही निवडणूक लढणार आहोत आणि महायुतीचा महापौर हा दीडशेपेक्षा जास्त जागांवरती कसा निवडून येईल, नगरसेवक निवडून येतील आणि महायुतीचा महापौर मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये विराजमान करण्याच्या दृष्टिकोनातून, तयारीच्या दृष्टिकोनातून ही चर्चा झालेली आहे. कुणीही अशा प्रकारे जागांचा दावा केलेला नाही.
राष्ट्रवादी या महायुतीमध्ये असेल का? महायुतीमध्ये या राष्ट्रवादी देखील असेल?
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जर nawab malik असतील तर या युतीमध्ये या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट सामील होणार नाही. nawab malik यांच्यावरती गंभीर अशा प्रकारचे आरोप आहेत आणि त्यांच्याबरोबर कोणतीही युती भारतीय जनता पार्टी करणार नाही.
या ठिकाणी जसं अमितजींनी जसा सांगितलं की महायुतीच्या माध्यमातून दोनशे सत्तावीस ठिकाणी महायुतीचे उमेदवार ल-, लढवले जातील आणि ते विजयी कसे होतील याची व्यूहरचना आणि चर्चा आजच्या बैठकीत झाली. आजचा फॉर्म्युला हाच आहे की एक दीडशेपेक्षा जास्त जी जागा जिंकून महायुतीचा महापौर बसवायचा, हा एक महत्त्वाचा फॉर्म्युला आम्ही सर्वांनी ठरवला आणि महायुतीच्या माध्यमातून कुठल्याही परिस्थितीत मुंबईवर महायुतीचाच भगवा फडकेल आणि महायुतीचाच महापौर बसेल या संदर्भातली चांगली चर्चा आज महायुतीच्या माध्यमातून झालेली.
सोबत नसल्यामुळे नुकसान होणार का?
एकशे पंचवीस जागेचा आग्रह तुम्ही वारंवार होतोय.
राष्ट्रवादी सोबत नसल्यामुळे नुकसान होईल का?
नाही, जशी भारतीय जनता पार्टीची जी भूमिका आहे की nawab malik यांचं नेतृत्व मान्य, आम्ही पण nawab malik यांचं नेतृत्व मान्य करत नाही आणि आम्ही विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी जी भारतीय जनता पार्टीची जी भूमिका आहे तीच भूमिका आम्ही स्पष्ट केली होती. त्यामुळे तीच भूमिका ठेवून nawab malik जर मुंबईचं नेतृत्व करत असेल तर आम्ही कुठल्याही परिस्थितीत राष्ट्रवादीची बरोबर युती करणार नाही आहे. जी भारतीय जनता पार्टीची जी भूमिका असेल तीच भूमिका आमची असणार आहे आणि आम्ही महायुतीच्या माध्यमातून मुंबईचा महापौर कुठल्याही परिस्थितीत या ठिकाणी मराठी महापौर त्या ठिकाणी आम्ही बसवणार आहोत.
भारतीय जनता पक्षाची भूमिका आमच्या वरिष्ठांना आम्ही सांगितली. आमचे अध्यक्ष अमित साटमही बोललेत. nawab malik राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचं नेतृत्व करून निवडणुकीला येणार आहेत हे समोर आलेलं आहे आणि त्यामुळे अशा राष्ट्रवादीबरोबर आम्ही nawab malik यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीशी आम्ही युती करू शकत नाही.
एकनाथ सर सर
आणि शिवाजीराव नलावडे हे त्यांचे कार्याध्यक्ष मला भेटले, त्यांनाही आम्ही हेच सांगितलेलं आहे.
सर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून एकशे पंचवीस जागा आहेत त्या मागितल्या जात आहेत. काय नेमकी जागा संदर्भामध्ये चर्चा झालेली आहे सर?
होय, आमचं ठरलंय, आमचा फॉर्म्युला पण ठरलाय आणि आमचा आकडा पण ठरलाय. एकशे पन्नास प्लस एवढ्या महानगरपालिकेत महायुतीत नगरसेवक निवडून आणणे हा आमचा आकडा, हा आमचा फॉर्म्युला, हा आमचा निर्णय. आज आम्ही चर्चा केली आहे. दोघेही मिळून आर पी I सहित आणि त्यांचेही मित्रपक्ष आहेत कवाडेजी आणि अन्य आमचे सहकारी यांच्यासहित कोणी कुठे लढल्यावर एकशे पन्नास प्लस आम्ही जाऊ तो आकडा ठरवण्यासाठीच्या अभ्यासाची आज बैठक झाली. एक दोन दिवसात परत बसून दोन्ही पक्ष नेमक्या किती जागा लढतील हे आम्ही ठरवू. महायुतीचा महापौर मुंबईचा महापौर महायुतीचा आणि तो मराठीच असेल याबद्दल शंका निर्माण करण्याचं कारणच नाही. आमचा सवाल उद्धवजींना आहे, तुम्ही घोषित करा तुमचा महापौर हा कुठल्या गल्लीतून येईल आणि कुठल्या मोहल्ल्यातला असेल, त्या मोहल्ल्याचं नाव सांगा.